जमनी येथे रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून 3,66,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी आरोपी चालक, मालक यांच्याविरुद्ध वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वरठी पोलीस स्टेशन हद्दीतील जमनी येथे दिनांक 29 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता दरम्यान पोलीस स्टेशन वरठी येथील पोलीस शिपाई काडे हे पोलीस स्टॉफसह पेट्रोलिंग करीत असताना ट्रॅक्टर क्रमांक MH 36 L 6985चा चालक हा ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये अवैधरित्या रेती भरून रेतीची चोरटी वाहतूक करताना दिसून आला. त्याला पोलिसांनी थांबण्याचा इशारा केला असता ट्रॅक्टर चालकाने घटनास्थळावरून पळ काढला. त्यानंतर पोलिसांनी आरोपी ट्रॅक्टर चालक आणि मालक यांच्या ताब्यातून ट्रॅक्टर ट्रॉली आणि एक ब्रास रेती असा एकूण किंमत 3,66,050 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सदर आरोपींवर पोलीस स्टेशन वरठी येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार वाघमारे हे करीत आहेत.